मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह अतिशय महत्त्वाचं आणि प्रत्येक शिवसैनिकांसाठी मोलाचं असलेलं शिवसेना आणि मातोश्री हे संपूर्ण नातं जगाला माहीत आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्यासोबत दगाबाजी झाली आणि आपलेच सहकारी म ज्यांना मंत्री केले, खासदार केले, आमदार केले, अशा चाळीस आमदारांनी आणि खासदारांनी साथ सोडली. उद्धव ठाकरे एकटं पाडण्याचा जो प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा होता तो सफल होताना दिसत नाहीये. आणि आता जी सुनावणी सुरू आहे आणि निकाल जो सुप्रीम कोर्टात लागणार आहे तो अतिशय अभूतपूर्व असणार आहे. याचेच संकेत आजच्या सुनावणीत मिळालेले आहे. संपूर्ण सुनावणी ऐकून झालेली आहे आणि अशातच एक दोन हेरिंगमध्येच आता हा मोठा निकाल लागणार आहे. आमदार अपात्र होणार की न होणार याचा निकाल हे सरकार असेपर्यंतच म्हणजेच ऑक्टोबर आणि सप्टेंबरच्या मध्येच लागणार आहे. त्याचबरोबर त्याच्या अगोदर महत्त्वाचा शिवसेना पक्ष ठाकरेंना मिळण्याची संकेत आज कोर्टातून मिळालेले आहेत. तर दुसरीकडे धनुष्यबाण चिन्ह हे गोठावलं जाईल, याचवरून शिंदे गटासाठी अतिशय हा धक्कादायक निर्णय असणार आहे. पक्षही जाणार आणि धनुष्यबाणही जाणार अशी स्थिती सध्या शिंदे गटाची आहे की काय अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर न्यायमूर्ती चंद्रचूड यांनीही याचे संकेत दिलेले आहेत. आपल्याला काय वाटतं, ओरिजिनल शिवसेना कोणाची आहे आणि ती शिवसेना कोणाला मिळेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.